नमस्कार, या व्हिडिओमध्ये आज आपण सेव्ह केलेले जुने बिल डिलीट कसे करायचे याबद्दलची माहिती घेणार आहोत. बऱ्याचदा असे होते की तारखे अगोदरच एखादे बिल सेव्ह केले जाते. म्हणजे येथे आपण पाहू शकतो एकवीस ते तीस हे बिल ॲक्च्युली तीस तारखेनंतर सेव्ह करायला पाहिजे, परंतु कधीही कोणत्याही कारणाने हे बिल अगोदरच म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला सेव्ह केले जाते. त्यामुळे अठ्ठावीस तारखेनंतरच्या एंट्र्या बिलावरती दाखवत नाहीत, कारण हे बिल अठ्ठावीस तारखेलाच कस्टमरने सेव्ह केलेले असते. तर त्यासाठी हे बिल अगोदर डिलीट करावे लागते व नंतर जनरेट करावे लागते. तर त्यासाठी बिल डिलीट करण्यासाठी तुम्हाला सभासद बिलमध्ये येऊन त्या बिलाचा कालावधी निवडायचा आहे. बिल ऑलरेडी सेव्ह केलेले आहे की नाही हे ओळखण्यासाठी तुम्ही अखेरचे सेव्ह केलेले बिल पाहू शकता. तसे पण आपण इथे पाहू शकतो एकवीस ते तीस या कालावधीचे बिल ऑलरेडी सेव्ह झालेले आहे. तर हे बिल डिलीट करण्यासाठी तुम्हाला येथे एकवीस ते तीस असा कालावधी निवडून बिल पहा या बटनवरती क्लिक करायचे आहे. उजव्या कोपऱ्यात तुम्हाला जुने बिल असा ऑप्शन दिसत आहे आणि त्याखाली डिलीटचा छोटा सिम्बॉल दिसत आहे. तर या डिलीटच्या सिम्बॉलवर क्लिक करून तुम्ही हे बिल डिलीट करू शकता व नंतर हे बिल नवीन पद्धतीने तयार करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही जुने बिल डिलीट करू शकता. धन्यवाद.